सर्व विद्यार्थ्यांचे शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपवर हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, मी नितीन रोहोकले शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी इयत्ता 5वी जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा यातील विषय भाषा या विषयाची तयारी विद्यार्थ्यांनो आपण आजच्या तासिकेत करणार आहोत. आजच्या तासिकेत आपण जवाहर नवोदय प्रवेश परीक्षेला जे उतारा हा जो घटक आहे यातील उतारा क्रमांक 53 व 54 हे विद्यार्थ्यांनो आपण आजच्या तासिकेत अभ्यासणार आहोत. तर पहा विद्यार्थ्यांनो, आजच्या तासिकेत आज आपण सर्वप्रथम 53 क्रमांकाचा उतारा या ठिकाणी मुलांनो पाहणार आहोत. या ठिकाणी 53 उतार्याचे जे प्रश्न आहेत ते देखील आपण सोडवणार आहोत. तत्पूर्वी आपण सर्वप्रथम 53 उतार्यातील जो उतारा दिलेला आहे तो उतारा समजून घेऊया. पहा विद्यार्थ्यांनो, उतारा क्रमांक 53. स्वयंपाकघरातल्या जुन्या तांब्याची तळेच्या भांड्याची जागा जशी स्टेनलेस स्टीलच्या भांड्यांनी घेतलेली आहे तशी कलई आणि कलईवाले दुर्मिळ होत गेले. पहा विद्यार्थ्यांनो, स्वयंपाकघरामध्ये जुन्या काळामध्ये तांब्याची भांडी असायची. या ठिकाणी या तांब्याच्या भांड्याची जागा आज स्टेनलेस स्टीलच्या भांड्यांनी घेतलेली आहे आणि लोक तांब्याच्या भांड्याऐवजी स्टेनलेस स्टीलची भांडे वापरत असल्यामुळे या ठिकाणी कलई आणि कलईवाले दुर्मिळ होत गेले. कारण तांब्याची जी भांडी होती त्या भांड्यांना कलई केली जायची. पहा मुलांनो, तुम्ही पाहिले की नाही ते मला सांगता येणार नाही, परंतु तुमच्या कुटुंबातील मोठ्या माणसांना तुम्ही विचारायचं तांब्याच्या भांड्यांना कलई कशी केली जायची, तर ते तुम्हाला कलईविषयी सांगू शकतील. तर <clears throat> अशी कलई करणं आणि हे कलई करणारे जे लोक होते त्यांना म्हणायचं कलईवाले, हे दुर्मिळ होत गेले. दुर्मिळ म्हणजे कमी कमी होत गेलेले आहेत. तांब्या पितळीची भांडी चकचकीत करून त्यावर कृत्रिम धातूचा थर लावण्याचं काम हे कलईवाले करायचे. पहा, कलईवाले ही लोक या ठिकाणी तांब्या पितळाच्या भांड्याला कलई करायचे आणि त्या ठिकाणी कथील धातूचा थर लावायचे काम करायचे. ते कथील धातूचा थर लावून त्या ठिकाणी हे कलईवाले तांब्या पितळाची भांडे चकचकीत करायचे. या ठिकाणी हा कथील शब्द आहे विद्यार्थ्यांनो. गावातून फिरून आल्यावर तो एका झाडाखाली त्याचे दुकान थाटायचा. पूर्वीच्या काळी हे कलई करणारे गावात यायचे. गावात फिरून आले की एका झाडाखाली तो त्याचं दुकान थाटायचा, म्हणजे त्याचं दुकान त्या ठिकाणी तो लावायचा.
तांब्याच्या भांड्यात आंबट व आम्लधर्मी पदार्थ बनवले असता त्यांच्यात रासायनिक प्रक्रिया होऊन अन्न बिघडण्याची शक्यता असते. पहा, या तांब्याच्या भांड्यामध्ये जर आम्लधर्मीय काही पदार्थ आपण केले <clears throat> तर त्यामध्ये रासायनिक प्रक्रिया होते आणि ते अन्न बिघडण्याची म्हणजे अन्न खराब होण्याची शक्यता असते. काही वेळेस अन्नाची चव बिघडते, अन्नाच्या चवीमध्ये बदल पडतो, तर काही वेळा त्याच्या रंगात बदल होतो. त्यातून विषबाधा होण्याचा धोका देखील मुलांना संभवत असतो. विषबाधा होण्याची देखील शक्यता त्या ठिकाणी असते. हे टाळावे म्हणून तांब्याच्या आणि पितळेच्या भांड्याला आतून कलई केली जाईल. म्हणजे तांब्या पितळाची जी भांडे होती त्याला आतल्या बाजूने कलई लावून चकचकीत केलं जायचं. असा हा उतारा विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी पाहिलेला आहे. आता आपण मुलांनो या उतार्यावर आधारित जे प्रश्न आलेले आहेत ते प्रश्न मुलांनो आता आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. तर पहा विद्यार्थ्यांनो, आजच्या तासिकेतील पहिला प्रश्न या ठिकाणी स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे की या ठिकाणी पहिला प्रश्न आहे की तांब्या पितळेच्या भांड्याची जागा टिंबटिंबने घेतली. पहा, तांब्या पितळ्याची जी भांडी जुन्या काळात वापरली जायची त्याची जागा कोणी घेतली? तर या ठिकाणी चार पर्याय आहेत. कलईवाल्याने घेतली, रासायनिक पदार्थांनी घेतली, का चांदीच्या भांड्याने घेतली, का स्टेनलेस स्टीलच्या भांड्याने घेतली? पहा, या प्रश्नासाठी चार पर्याय मुलांना या ठिकाणी दिलेले आहेत. या चार पर्यायापैकी योग्य पर्याय कोणता आहे ते मुलांना आपल्याला या ठिकाणी ओळखायचा आहे. तर पहा, या प्रश्नाचं तुम्हाला जे योग्य उत्तर वाटतंय ते मुलांना तुम्ही चॅटच्या माध्यमातून या ठिकाणी पाठवायचं आहे. तसेच ह्या प्रश्नाचं उत्तर हे देखील आता आपण या ठिकाणी उतार्यात शोधूया की तांब्या पितळ्याच्या भांड्याची जागा कोणी घेतली. पहा, या ठिकाणी आलेलं आहे की तांब्या पितळेच्या भांड्याची जागा स्टेनलेस स्टीलच्या भांड्याने घेतली. पहा, कोणत्या भांड्याने घेतली? स्टेनलेस स्टीलच्या भांड्याने घेतलेली आहे. आणि म्हणून विद्यार्थ्यांनो या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर 4 हे मुलांनो या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी दिलेलं आहे, त्याबद्दल सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. चला मुलांनो, यानंतर आजच्या तासिकेतील दुसरा प्रश्न पहा. कलईवाले दुर्मिळ होत गेले. पहा, तांब्याची आणि पितळाच्या भांड्याला कलई केली जायची, मग हे कलईवाले आता दुर्मिळ होत गेले. दुर्मिळ म्हणजे कमी होत गेलेले आहेत. मग काय कारण आहे? पहिला पर्याय दिला स्टेनलेस स्टील आल्यामुळे, पितळी भांडी नष्ट झाल्यामुळे, रोजगार संपल्यामुळे का महागाई वाढल्यामुळे. पहा, या प्रश्नासाठी या ठिकाणी विद्यार्थ्यांनो चार पर्याय दिलेले आहेत आणि या चार पर्यायामधून योग्य उत्तर विद्यार्थ्यांना आपल्याला या ठिकाणी शोधायचं आहे.
तर पहा मुलांनो, या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर काय येऊ शकतं हे तुम्ही ओळखा आणि तुमचं उत्तर विद्यार्थ्यांनो चॅटमध्ये पाठवायचं आहे. या ठिकाणी पहा, कल्हईवाले दुर्मिळ होत गेले. या प्रश्नासाठी योग्य उत्तर उतार्यात जे आलेलं आहे ते आता आपण या ठिकाणी पाहूया की या ठिकाणी उतार्यात आपल्याला समजतंय की तांब्या पितळेच्या भांड्याची जागा जशी स्टेनलेस स्टीलच्या भांड्यांनी घेतली तस तशी कलई आणि कलईवाले दुर्मिळ होत गेले. म्हणजे पहा, कलईवाले दुर्मिळ का झाले? भांड्याची जागा त्या ठिकाणी स्टेनलेस स्टीलच्या भांड्याने घेतलेली आहे. म्हणजे स्टेनलेस स्टीलची भांडे जास्त वापरायला लागले तेव्हापासून कलईवाले दुर्मिळ होत गेलेले आहे. म्हणजेच या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर विद्यार्थ्यांना आपल्याला पर्याय नंबर 1 मध्ये दिसतंय की स्टेनलेस स्टील आल्यामुळे कलईवाले दुर्मिळ होत गेले आहेत. या ठिकाणी दुसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर 1 हे खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर पाठवले, त्याबद्दल सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. चला मुलांनो, यानंतर आजच्या तासिकेतील तिसरा प्रश्न आपण या ठिकाणी मुलांनो पाहणार आहोत. तर पहा, या ठिकाणी तिसरा प्रश्न या ठिकाणी आपल्याला दिसतोय की तांब्याच्या भांड्यांना कलई न केल्यास. पहा, तांब्याची जी भांडे होती त्यांना जर कलई केली नाही तर काय होतं? अन्नाची चव बिघडते, अन्न विषारी होते, अन्नाचा रंग बदलतो. आणि चौथा पर्याय आहे वरील सर्व पर्याय बरोबर. पहा मुलांनो, या ठिकाणी तांब्याच्या भांड्याला जर कलई केली नाही तर काय होतं आपण उतार्यात शोधूया. मुलांनो, उतार्याचे उत्तर शोधत असताना कधी पण आपल्याला जे उत्तर येतंय ते आपण ग्राह्य नाही धरायचं. उतार्यात काय आलंय तेच आपण शोधायचं, ओळखायचं आणि ते उत्तर त्या ठिकाणी मुलांना नोंदवायचे आपण. तर पहा, या ठिकाणी उत्तर आलेलं आहे की तांब्याच्या भांड्यात अम्लधर्मी पदार्थ असले तर त्यांच्यात रासायनिक प्रक्रिया होऊन अन्न बिघडतं, अन्नाची चव बदलते आणि काही वेळा रंगही बदलतो आणि विषबाधाही होते. म्हणजे एवढे सगळ्या गोष्टी होत आहेत. म्हणून मुलांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आपल्याला कोणत्या पर्यायात दिसतंय? तर पहा, या ठिकाणी दिसतंय की तांब्याच्या भांड्यांना कलई केली नाही तर मग अन्नाची चव पण बदलते, अन्न विषारी पण होतं, अन्नाचा रंग पण बदलतो. म्हणजेच तिसऱ्या प्रश्नासाठी योग्य उत्तर असणार आहे पर्याय नंबर 4, वरील सर्व पर्याय बरोबर. कारण हे सर्व गोष्टी त्या ठिकाणी होत आहेत. म्हणून तिसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर 4 हे येणार आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील चौथा प्रश्न या ठिकाणी आपण चौथा प्रश्न अभ्यासूया की दुर्मिळ म्हणजे काय. आपण पाहिलं की तांब्या पितळाची भांडी दुर्मिळ होत चाललेली आहे. मग दुर्मिळ होणं म्हणजे काय? तर दुर्मिळ होणं म्हणजे मिळण्यास सोपं होणं, याला दुर्मिळ म्हणता येईल का? नाही. मिळण्यास कठीण होणं, एकदम बरोबर. दुर्मिळ झालीत म्हणजे या गोष्टी मुलांनो त्या ठिकाणी मिळण्यास कठीण झाल्यात. सहजासहजी तांब्या पितळ्याची भांडी आपल्याला मिळत नाहीत. भरपूर प्रमाणात उपलब्ध होणं हा पर्याय देखील चुकीचा आहे. अजिबात न मिळणं हा पर्याय देखील चुकीचा आहे. म्हणजेच दुर्मिळ होणं म्हणजेच मिळण्यास कठीण होणं हा चौथ्या प्रश्नासाठी पर्याय क्रमांक 2 हा योग्य उत्तर आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पाचवा प्रश्न पहा. धोका म्हणजे काय? धोका म्हणजे काय? तर पहा या ठिकाणी पर्याय दिले. धोका म्हणजे सोय, संकट, फायदा का दुर्मिळ. तर या ठिकाणी चार पर्याय दिलेत. तर धोका म्हणजेच आपल्याला या प्रश्नाचं उत्तर संकट या शब्दाशी जुळत आहे. धोकादायक आहे म्हणजे संकट आहे, धोका आहे म्हणजे संकट त्या ठिकाणी आहे. म्हणून पाचवा जो पर्याय आहे या प्रश्नाचं योग्य उत्तर धोका म्हणजेच संकट, म्हणून पाचव्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर 2 हे उत्तर विद्यार्थ्यांना या ठिकाणी असणार आहे. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांना आज आपण 53व्या क्रमांकाचा उतारा मुलांना या ठिकाणी समजून घेतलेला आहे. आणि विद्यार्थ्यांनो, उतारे हे खूप सोपे असतात. उतार्यामध्ये प्रश्न त्याच ठिकाणी असतो आणि उतारा वरती दिलेला असतो, त्यातच उत्तर शोधायचं असतं. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उतारा काळजीपूर्वक वाचायचा, त्याचं आकलन समजून घ्यायचं आणि मग त्याचं आपल्याला उत्तर मुलांना या ठिकाणी नोंद सोडवायचं असतं. चला विद्यार्थ्यांनी, यानंतर आजच्या तासिकेत पुढचा 54 क्रमांकाचा उतारा देखील मुलांना आज आपण पाहणार आहोत. रोजच्या तासिकेत आपण 2 उतारे मुलांना घेणार आहोत. त्यातून आपल्याला उतार्याची तयारी खूप चांगल्या पद्धतीने करून घ्यायची आहे आणि परीक्षेला उतार्यामध्ये जास्तीत जास्त मुलांना आउट ऑफ गुणच मिळाले पाहिजे, त्यासाठी आपण ही तयारी करत आहोत. पहा विद्यार्थ्यांनो, उतारा क्रमांक 54. आपण स्वतंत्र भारताचे नागरिक आहोत. आपण सर्वजण स्वतंत्र भारत देशाचे नागरिक आहोत. आपल्या देशाचा कारभार लोकशाही पद्धतीने चालतो. पहा, अतिशय महत्त्वाचा आपल्या देशाचा जो कारभार आहे तो लोकशाही पद्धतीने चालतो. दैनंदिन जीवन जगत असताना मनुष्याला अनेक गोष्टींची आवश्यकता असते. माणसाला त्याचं जीवन जगत असताना त्याला अनेक गोष्टींची आवश्यकता आहे. आपल्या गरजा पूर्ण करण्यासाठी आपल्याला समाजातील विविध घटकावर अवलंबून राहावं लागतं.
समाजामध्ये जगत असताना आपल्या ज्या गरजा आहेत त्या पूर्ण करण्यासाठी आपल्याला विविध घटकावर अवलंबून राहावं लागतं. अनेक घटकांच्या खरेदीसाठी आपण बाजारात जातो. पहा मुलांनो, वेगवेगळ्या गोष्टीची खरेदी करण्यासाठी आपण बाजारात जातो. मालाची वा वस्तूची खरेदी करणाऱ्या व्यक्तीला ग्राहक म्हणतात. पहा, बाजारात गेल्यानंतर आपण काही माल खरेदी करतो, काही वस्तू खरेदी करतो आणि ही जी माल वस्तू खरेदी करणारी जी व्यक्ती असते त्या व्यक्तीला ग्राहक असं म्हणतात. हे आपल्याला ठाऊक आहे विद्यार्थ्यांनो. काही प्रसंगी ग्राहक व विक्रेता यांच्यात वाद होतो. पहा, काही प्रसंगी जो ग्राहक असतो म्हणजे माल विकत घेणारा आणि माल विकणारा दुकानदार यांच्यामध्ये कधी कधी वाद होतो, भांडण होतं आणि त्यांच्या हितसंबंधात बाधा वा दुरावा निर्माण होतो. पहा, ग्राहक आणि विक्रेता या दोघांमध्ये जर वाद झाला तर त्यांचा जो हितसंबंध असतो त्यांच्यामध्ये बाधा निर्माण होते किंवा दुरावा निर्माण होतो, म्हणजे त्या दोघांमध्ये चांगलेपणा राहत नाही, दोघं वाईट होतात. त्यांच्यातले हितसंबंध चांगल्या प्रकारे राहावेत, ग्राहकांच्या हितासंबंधीचे रक्षण व्हावे व वाद मिटावेत यांच्याशी संबंधित गोष्टीसाठी ग्राहक संरक्षण अधिनियम 1986 या नावाचा कायदा तयार करण्यात आला. म्हणजे पहा, ग्राहक आणि विक्रेता यांच्या हितसंबंधाचं रक्षण झालं पाहिजे आणि त्यांच्यातील वाद मिटावेत म्हणून 1986 साली एक कायदा तयार करण्यात आलेला आहे आणि त्या कायद्याचं नाव आहे ग्राहक संरक्षण अधिनियम 1986. हा कायदा विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी तयार करण्यात आलेला आहे. तर विद्यार्थ्यांनो, अशा पद्धतीने आज आपण 54व्या उतार्यामध्ये हा उतारा अभ्यासलेला आहे. आता या उतार्यावर जे प्रश्न आहेत ते प्रश्न आता आपण समजून घेऊया. पहा मुलांनो, आजच्या 54व्या उतार्यातील पहिला प्रश्न आहे, आपण टिंबटिंब नागरिक आहोत. आपण टिंबटिंब नागरिक आहोत. तर त्यासाठी चार पर्याय दिलेत. परतंत्र भारताचे नागरिक आहोत आपण, का आपण आपल्या स्वतःचे नागरिक आहोत, स्वतंत्र भारताचे नागरिक आहोत, का विक्रेत्यांचे नागरिक आहोत? हे चार पर्याय विद्यार्थ्यांना या ठिकाणी आलेले आहे. मग पहा, आता या ठिकाणी आपण टिंबटिंब नागरिक आहोत यासाठी योग्य उत्तर उतार्यात काय आले ते आता आपण पाहूया. तर पहा मुलांनो, उतार्यात सुरुवातीलाच आलेलं आहे की या ठिकाणी तुम्हाला दिसते की आपण स्वतंत्र भारताचे नागरिक आहोत. म्हणजे पहा, पहिल्या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असणार आहे? स्वतंत्र भारताचे.
तर या ठिकाणी हा जो पहिला प्रश्न आहे या प्रश्नाचं योग्य उत्तर स्वतंत्र भारताचे आपण नागरिक आहोत म्हणजेच पर्याय नंबर 3 हे पहिल्या प्रश्नासाठी योग्य उत्तर विद्यार्थ्यांनो असणार आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील दुसरा प्रश्न आहे, माल खरेदी करणारास काय म्हणतात? पहा, जो माल खरेदी करत असतो त्याला काय म्हटलं जातं? तर पहा या ठिकाणी विक्रेता म्हणतात, नोकर म्हणतात, हमाल म्हणतात का ग्राहक म्हणतात? हे चार मुद्दे या ठिकाणी दिलेले आहेत. तर माल खरेदी करणाऱ्याला काय म्हणायचं या ठिकाणी हे उतार्यात इथं आलेलं आहे. तर ते आता आपण या ठिकाणी समजून घेऊया. माल खरेदी करणाऱ्याला काय म्हणतात ते आता मुलांनो आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर या ठिकाणी पहा, उतार्यात आलेलं आहे आपल्याला या ठिकाणी की मालाची व वस्तूची खरेदी करणाऱ्या व्यक्तीला ग्राहक म्हणतात. म्हणजे पहा या ठिकाणी तुम्हाला दिसल, माल खरेदी करणारा जी व्यक्ती असते त्याला म्हणायचं ग्राहक. आणि म्हणून विद्यार्थ्यांनो या प्रश्नाचं जे योग्य उत्तर आहे ते पहा या ठिकाणी दिसतंय की माल खरेदी करणाऱ्यास ग्राहक म्हणतात. म्हणून प्रश्न क्रमांक 2 यासाठी या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर 4 हे उत्तर विद्यार्थ्यांना असणार आहे. यानंतर चला विद्यार्थ्यांनो, पुढचा आजच्या तासिकेतील पुढचा जो तिसऱ्या क्रमांकाचा प्रश्न आहे तो प्रश्न आपण या ठिकाणी पाहूया. तर पहा, तिसरा प्रश्न स्क्रीनवर तुम्हाला दिसतोय. प्रश्नात काय सांगितलंय पहा, ग्राहक संरक्षण कायदा 1986 निर्माण करण्यात आला. हा जो ग्राहक संरक्षण कायदा 1986चा आहे हा का निर्माण करण्यात आला, त्याच्यामागं हा कायदा तयार करण्यामागं काय कारण आहे? तर पहा, पहिलं कारण दिले, व्यापाऱ्यांच्या हितासाठी तयार केलाय का कायदा हा, ग्राहक व व्यापाऱ्यातील वाद मिटावे यासाठी केलाय का कायदा हा, का केवळ व्यापाऱ्यांसाठी केला, का व्यापार फायदेशीर होण्यासाठी केला? हे मुलांना आपल्याला या ठिकाणी ओळखायचे. तर पहा आता ग्राहक संरक्षण कायदा 1986 निर्माण करण्यात आला. तर उतार्यात आलेलं आहे त्याविषयी सविस्तर. उतार्यामध्ये या ठिकाणी हा कायदा का निर्माण केलाय याची देखील माहिती आलेली. पहा या ठिकाणी आपल्याला दिसतंय की पहा या ठिकाणी माहिती अशी आहे की ग्राहकांच्या हितसंबंधाचे रक्षण व्हावे व विवाद मिटावेत यांच्यासाठी संबंधित गोष्टीसाठी ग्राहक संरक्षण अधिनियम 1986चा कायदा तयार करण्यात आला. वाद मिटावेत, विवाद मिटावेत म्हणजे कोणातील वाद, ग्राहक आणि विक्रेता यांच्यातील वाद मिटावेत यांच्यासाठी हा कायदा तयार करण्यात आलेला आहे. मग पहा आता या ठिकाणी पर्याय कोणता येईल योग्य? तर फक्त व्यापाऱ्याच्या हितासाठी केला आहे का? नाही, ग्राहकाचा पण त्या ठिकाणी विचार केलेला आहे. ग्राहक व व्यापाऱ्यातील वाद मिटावेत यासाठी हा कायदा तयार केलेला आहे. हे उत्तर आपल्याला उतार्यात सापडलेले आहे विद्यार्थ्यांनो. म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर 2 हे उत्तर विद्यार्थ्यांनो या ठिकाणी असणार आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील चौथा प्रश्न या ठिकाणी आता आपण समजून घेत आहोत. पाहता चौथा प्रश्न काय आहे? आपल्या देशाचा कारभार टिंबटिंब पद्धतीने चालतो. आपण ज्या स्वतंत्र भारत देशामध्ये राहतो या स्वतंत्र भारत देशाचा कारभार कोणत्या पद्धतीने सुरू आहे हे आपल्याला माहिती आहे. राजेशाही पद्धत आहे स्वतंत्र भारतात का सरंजामशाही आहे का व्यापारी पद्धतीने चालतो का लोकशाही पद्धतीने? पहा विद्यार्थ्यांना, आपल्याला जरी उत्तर माहिती असलं परंतु उतार्यामध्ये उत्तर शोधायचं. उतार्यात जी गोष्ट दिलेली आहे ती या ठिकाणी ग्राह्य धरली जाते. त्यामुळे उतार्यात जे उत्तर आहे ते उत्तर आपण ग्राह्य धरायचं असतं. तर पहा या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर आपल्याला या ओळीत दिसते. पहा, आपल्या देशाचा कारभार लोकशाही पद्धतीने चालतो, म्हणजेच लोकशाही हे उत्तर विद्यार्थ्यांना या प्रश्नासाठी असणार आहे. मग आता आपण त्या चार पर्यायामध्ये लोकशाही पर्याय आहे का पहा, तर चौथ्या प्रश्नामध्ये लोकशाही पर्याय आपल्याला या ठिकाणी दिसतोय, पर्याय नंबर 4. तर आपल्या देशाचा कारभार लोकशाही पद्धतीने चालतो, म्हणून चौथ्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर 4 हे असणार आहे. यानंतर विद्यार्थ्यांनो आजच्या तासिकेतील पाचवा प्रश्न आपण या ठिकाणी पाहणार आहोत. पहा, उतार्यात अडथळा या शब्दाच्या अर्थाचा शब्द कोणता आलाय? पहा मुलांनो, अडथळा म्हणजे उतार्यामध्ये डायरेक्ट प्रश्न उत्तर असतातच, परंतु आपल्या शब्दसंपत्तीशी संबंधित देखील काही प्रश्न विचारलेले असतात. त्यामुळे विद्यार्थ्यांना आपली शब्दसंपत्ती वाढणं खूप महत्त्वाचं आहे. तर उतार्यामध्ये अडथळा या शब्दाचा कोणता अर्थ आलेला आहे तो आपल्याला ओळखायचा आहे. तर पहा, अडथळासाठी बाधा, दुरावा, वाद, हितसंबंध यापैकी कोणता शब्द उतार्यात आला आहे? तर आता या ठिकाणी पहा, या ठिकाणी उतार्यात आपण शोधायचं आहे. तर उतार्यामध्ये अडथळा, अडथळा म्हणजेच त्या ठिकाणी बाधा हा शब्द आलेला आहे. अडथळ्यासाठी कोणता शब्द आला विद्यार्थ्यांनो? बाधा. बाधा म्हणजेच अडथळा. म्हणून हा जो प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 5 या प्रश्नासाठी योग्य उत्तर असणार आहे. उतार्यात अडथळा या शब्दासाठी आलेला शब्द आहे बाधा, म्हणून पाचव्या प्रश्नाचं योग्य उत्तर विद्यार्थ्यांनो पर्याय नंबर 1 हे या ठिकाणी असणार आहे.
तर विद्यार्थ्यांनो, अशा पद्धतीने आजच्या तासिकेत आपण 53 व 54 क्रमांकाचा उतारा या ठिकाणी अभ्यासलेला आहे. तुम्ही देखील या सर्व प्रश्नांची उत्तर समजून घेतलेली आहे. विद्यार्थ्यांनो, परीक्षेला आपल्याला उतारा नवीनच येणार आहे. फक्त या ठिकाणी हे जे आपण उतारे सोडवत आहोत यामध्ये उतार्याचं वाचन करून उतारा कशा पद्धतीने समजून घ्यायचा, तसंच उतार्यावर आधारित जे प्रश्न विचारलेली त्यांची उत्तरं उतार्यात कशी शोधायची, आपल्या उतार्या वाचनातून आपल्याला काही नवीन शब्द मिळत असतात, त्यातून आपली शब्दसंपत्ती वाढत असते. या सर्व गोष्टींचा उपयोग विद्यार्थ्यांना आपल्याला नवोदय परीक्षेतील उतारे सोडवण्यासाठी होणार आहे. त्यासाठी आपण जास्तीत जास्त उतारे या ठिकाणी सोडवायचे आहेत. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आता आपण आजची तासिका थांबूया. उद्या सकाळी गणित विषयाच्या तासिकेमध्ये.